ही बघा मित्रांनो, ABB company, खूप मोठी कंपनी आतमध्ये. आणि डाव्या हाताला आहे ही VIP company, VIP bag बनता इथं. हे बघा, ही पण खूप मोठी कंपनी VIP. हे बघा, ही VIP company खूप मोठी आणि खूप जुनी कंपनी आहे. Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, कशा आहात? मजेत आहात ना? तर मित्रांनो, आपण आता घरून नाक्यावरती आलेलो आहे. बघा आपला हा नाका. आणि आपली ही सुप्रो. तर मित्रांनो, बघूया आता आपल्याला कुठलं आणि केव्हा भाडं येतं ते. तोपर्यंत रामकृष्ण हरी. हॅलो गाईज, तर मित्रांनो, आता दुपारच्या जवळजवळ 1 वाजून 15 मिनटं होत आले, सव्वा वाजत आलेलं आता. आणि अजून काय आपल्याला भाडं लागलेलं नाही मित्रांनो. तर चला, तोपर्यंत मग जेवणाची वेळ झाली तर जेवण करून घेऊ मग रिकाम्या वेळेस. तर आपल्याला बघा आज आलेली आहे शेवभाजी, पोळी आणि भुगा, पोळ्यांचा भुगा. तर चला मित्रांनो, रामकृष्ण हरी. तर हॅलो मित्रांनो, आता झालेला आहे टाईम 2 वाजून 24-25 मिनटं. तर मित्रांनो, आता आपल्याला भाडं लागलेलं आहे आणि बघा 2-3 दिवसापूर्वीच ते भाडं आपण एकदा मारलेलं आहे. तर आपल्याला इथून जायचं ध्रुवनगरला, सातपूरच्या पुढं ध्रुवनगर, आणि तिथून ते मटेरियल घेऊन ये ना, थोडंसं मटेरियल घेऊन आणि जेल रोडला ते नारायण बापू नगर आहे ना, तिथं ते मटेरियल पोहोचवायचं. आपण 4-5 दिवसापूर्वी, 3-4 दिवसापूर्वी ते भाडं मारलेलं आहे बघा. तर आपण आलेलं परत तेच भाडं आलेलं आहे. तर चला मित्रांनो, निघूया आता आपण ध्रुवनगरला. तर मित्रांनो, आता आपला प्रवास सुरू झाला आता सिडको ते ध्रुवनगर. हे बघा रथ बघा, किती मस्त छान रथ चालला बघा. मस्त छान होता ना घोडा, रथ रथ <laughs> भारी एकदम भारी रथ होता बघा. <laughs> बघा मस्त किती नारळाची झाडे, भरपूर नारळ, भरपूर नारळाची झाडं आहे. आणि फर्निचरचे दुकानं, भारी वाटतं एकदम. आणि मोकळा ढाकळा रोड, गर्दी नाही, काय नाही, काय नाही. आणि बघा हे सर्व नारळाचे झाडं. इकडं काय सर्व पूर्वी सर्व शेती होती, आजही आहे, थोडीफार प्रमाणात आहे शेती. असं मोकळा ढोकळा सिटीमध्ये रोड असलं भारी वाटतं. <laughs> बघा मित्रांनो, हे गार्डन आहे उजव्या बाजूला आणि गार्डनच्या बाजूला ही शाळा आहे. बघा, शाळा पण आणि गार्डन पण आहे खूप मोठं. बघा, मस्त भव्य दिव्य गार्डन आहे एकदम बघा. आणि त्याच्या पुढं शाळा आहे, हे संत गाडगे महाराज उद्यान आहे. आणि बघा ही शाळा. बघा मित्रांनो, आता आपण Ambad city centre mall road आहे ना, त्या रोडला लागलोय आता. आणि इथून लगेच लेफ्ट मारायचा आपल्याला. लेफ्ट मारून तो हा रोड जाईल ITIला जाईल. तेव्हा इथून लेफ्ट मारायचा आता आपल्याला. तेव्हा आता हा रोड सरळ जाईल, पण आपल्याला हा सरळ ITI सिग्नलकडे जाईल. पण ITI सिग्नलच्या अलीकडेच आहे ना, त्या ITI सिग्नलच्या पाठीमागून आपल्याला सरळ जगतापवाडी रोडने जायचं. हे आपण जवळपास सातपूर गावातच पोहोचू आपण. तर मित्रांनो बघा, आता हे आलंय दोंदे पूल. हे बघा, हा आलाय दोंदे पूल. आपल्याला इथून राईट मारून आहे ना, हा बघा हा दोंदे पूल आहे हा. इथून आपल्याला सरळ जायचं, ITI सिग्नलच्या पाठीमागच्या बाजूने आहे ना, आपण सगळं जगतापवाडीकडून सातपूरला जाणार. हे बघा मित्रांनो, आता पुढे गेल्यानंतर ITI signal आहे, पण आपल्याला इथूनच लेफ्ट मारून आहे ना, ITIच्या पाठीमागून आपल्याला जगतापवाडी रोडने जायचं आहे. हा बघा, हा जो उजव्या भागाला जे दिसतं ना, हे ITI आहे. ITIच्या पाठीमागच्या भागाने आपण चालू आहे जगतापवाडी रोडने. मित्रांनो हे बघा, ही आहे जगतापवाडी, समोर दिसते ती. आणि आपल्याला इथून राईट मारून आहे ना, राईट मारलं का आपल्याला बघा नाशिक त्र्यंबक रोड दिसतोय समोर बघा, त्या रोडनी परत लेफ्ट मारायचा. हे बघा, हा नाशिक ते त्र्यंबक रोड आहे हा. इथून लेफ्ट मारला का आपण सातपूर आणि सातपूरवरून ध्रुवनगर. आता हा सातपूर रोड, हा रोड असाच पुढं त्र्यंबक, जव्हार, मोखाडा इकडे जातो. तर आपल्याला सातपूरवरून राईट मारून आहे ना सरळ ध्रुवनगरला जायचं आहे, कार्बन कॉर्पोरेशनच्या जवळून. हे काय मित्रांनो, आता हे आलं सातपूर. आता आपण इथून राईट मारणार आहे आपण. हे सातपूर गाव आहे मित्रांनो. हे बघा, हा सर्व सातपूर गावाचा परिसर आहे हा. आणि बघा आता आपल्याला इथं पुढचा जी चौफुली आहे ना तिथून राईट मारायचं आहे ध्रुवनगरकडे जाण्यासाठी. हे बघा मित्रांनो, ही महिंद्रा चौफुली. हे बघा इकडे हे जे आहे मायको कंपनी इकडं. हे बघा ही मायको कंपनी. हा संपूर्ण इंडस्ट्रियल एरिया आहे. पुढे अनेक मोठमोठ्या कंपन्या आहे. पुढे VIP आहे, ABB circle आहे, ABP आहे आणि CEAT आहे, कार्बन कॉर्पोरेशन आहे, मोठमोठ्या कंपन्या सर्व. महिंद्रा आहे. इंडस्ट्रियल एरिया असल्यामुळं सर्व कंपन्याच कंपन्या भरपूर गजबज राहते. हे बघा सर्व कंपन्या आहे. काही कंपनीचे नवीन बांधकाम चालू आहे, काही जुन्या कंपन्या आहे, भरपूर कंपन्या आहे. आणि संध्याकाळी जेव्हा कामगार सुटतात ना तर खूप गर्दी असते इकडं, खूप खूप ट्रॅफिक जाम होऊन जातं इकडं. हे बघा सर्व कंपन्यांचा एरिया असा. हे JBM company. हे बघा मित्रांनो, ABB company, खूप मोठी कंपनी आतमध्ये. आणि डाव्या हाताला आहे VIP company, VIP bag बनता इथं. ही पण खूप मोठी कंपनी VIP. ही VIP company खूप मोठी आणि खूप जुनी कंपनी आहे. आणि पुढं परत महिंद्राच्या कंपन्या आहे.
हे बघा मित्रांनो, हे उजव्या हाताला आहे ही महिंद्रा कंपनी. अनेक कंपन्या आहे या सातपूरमध्ये, भरपूर कंपन्या आहे. हे बघा मित्रांनो, ही उजव्या बाजूला आहे ना ती शेट कंपनी. शेटचे टायर बांधतात इथं. हे बघा, ही शेट कंपनी खूप मोठी कंपनी आहे, पण खूप जुनी कंपनी आणि खूप मोठी कंपनी. आणि मित्रांनो, कंपन्या आल्या म्हणजे ट्रान्सपोर्ट आलेच. तर बघा इथे हे सुनील ट्रान्सपोर्ट म्हणून खूप मोठं ट्रान्सपोर्ट आहे. सुनील ट्रान्सपोर्ट फेमस आहे इथलं. सुनील ट्रान्सपोर्ट खूप मोठं आहे. तर आता मित्रांनो आलो आपण कार्बन कंपनीजवळ आणि इथून आपल्याला राईट घ्यायचं आहे. बघा मित्रांनो, या रोडने आता आपल्याला सरळ ध्रुवनगरला जायचं आहे आता. मित्रांनो, कंपन्या कंपन्या आल्या म्हणजे माणसं आले, माणसांची वर्दळ आली आणि माणसं आले म्हणजे हॉटेल आलेच, छोटे मोठे हॉटेल. ते बघा असे मोठमोठे हॉटेल आहे बघा. आता हे कोमल स्वीट्स म्हणून, कारण कामगार लोकांना, कामगार वर्ग इतका मोठा आहे कंपन्यांमुळं की त्यांच्या खाण्यापिण्याच्या नाश्ता पाण्यासाठी हे मोठमोठे हॉटेल असतं बघा. असे सर्व प्रकारचे दुकानं आढळतील तुम्हाला MIDCमध्ये. बस मित्रांनो, आता थोडंसं पुढं राहिलं ध्रुवनगर. हे बघा झाडांवर किती मस्त भगव्या रंगाची फुलं आहे बघा, छान वाटतात एकदम. हे बघा मित्रांनो, आता हे सुरू झालं ध्रुवनगरचा एरिया. आता हा सर्व ध्रुवनगरचा एरिया आहे. या बाजूला पण आणि उजव्या बाजूला पण, डाव्या बाजूला उजव्या बाजूला सर्व ध्रुवनगर एरिया. आणि आपल्या ध्रुवनगरपासून थोडंसं पुढं आहे ना वीर सावरकर रुग्णालय आहे ना, तिथं जायचं आणि तिथून थोडंसं पुढं ते सेंटरिंग मटेरियल घ्यायचं आहे. हे बघा, हे सर्व ध्रुवनगरचा एरिया आता. हे बघा इकडे इकडच्या बाजूला आहे ना हे, हे बघा हे विनायक दामोदर सावरकर हॉस्पिटल. बस आपल्याला इथून लेफ्ट घ्यायचं आणि सरळ जिथं सेंटरिंग मटेरियल उचलायचं आहे ना त्या साईडवर जायचं आहे आता आपल्याला. हे बघा, हे सर्व जंगल एरिया बघा आता, सर्व निलगिरीची झाडे. आणि ह्या जंगल एरियामध्ये ना बघा इथं वीर सावरकर हॉस्पिटल आहे. हे बघा, हे बघा, हे विनायक दामोदर सावरकर हॉस्पिटल. बस इथून थोडं पुढं जाऊन आपल्याला मटेरियल घ्यायचं आता. तर मित्रांनो, आता आपण ध्रुवनगरच्या पुढं साईडवरती पोहोचलेलो आहे. हा बघा साईडचा एरिया हा सर्व.
हे बघा, इथं ते खुळे मिस्त्रींची ना साईड चालू आहे. इथं बघा काम चालू आहे आणि इथूनच मटेरियल न्यायचं आहे बघा इथं. हे असं मटेरियल आहे ना, ते घेऊन जायचं, ते लोड करताय बघा ते आता. ते बहुतेक तुम्ही पार्टी दिली मिस्त्रीला असं वाटतं.
त्याचे पैसे वर आले ते त्यानं 4-5 हजार रुपये घातले. फोटो काढून घ्या रे का? मुंडे टाका काही.
लोड करताय गाडी आता.
दोन ते वाढला असेल.
हा, नाही, काय नाही. तेव्हा मित्रांनो, थोडंसंच मटेरियल आहे बघा, फक्त एवढंच मटेरियल आहे. आणि हे घेऊन आपल्याला डायरेक्ट जेल रोडला नारायण बापू नगरला जायचं आहे. चलो मित्रांनो, आता आपण या ध्रुवनगरवरून मटेरियल भरून आहे ना, आता बघा इथं आलेलो आहे नारायण बापू नगरला. हे बघा, इथं खाली करते आता बघा.
दुपारच्या वेळेत असलं काही याला घेऊन जावं.
तर मित्रांनो, आता आपण ते नारायण बापू नगरला मटेरियल खाली करून आहे ना, तर बघ आपली गाडी खाली झालेली बघा. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ इथंच थांबू. आजचा प्रवास तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुमच्या कमेंट असेल तर काही कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा, हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you, Ramakrishna Hari.